नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
मुरलीधर आलिपार नाका, कल्याण पश्चिम येथे श्री शिवशरण गुप्ता, डॉक्टर जितेंद्र गुप्ता, आरती जितेंद्र गुप्ता, मनोज गुप्ता यांच्या मेडवेल मल्टी स्पेशल हॉस्पिटलचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. यावेळी शिवशरण गुप्ता, डॉक्टर जितेंद्र गुप्ता यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. या मेडवेल मल्टी स्पेशल हॉस्पिटलमध्ये नागरिकांना अनेक सुविधा उपलब्ध असणार आहेत. या मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये बारा बेड I C U, दोन ऑपरेशन थिएटर, लहान मुलांसाठी सुविधा, ऑल क्रिटिकल पेशंट यांच्या मॅनेजमेंटसाठी डॉक्टरांची टीम तयार करण्यात आली आहे. सर्व डॉक्टर येथे आपल्या सेवेसाठी उपलब्ध असणार आहे. Nephro, neuro, pediatric surgeon, pediatric doctor, neurophysician, all critical surgeon येथे उपलब्ध असणार आहेत. बाहेरच्या हॉस्पिटलपेक्षा आमच्या हॉस्पिटलमध्ये नागरिकांना आम्ही चांगल्या फॅसिलिटी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. गरजू नागरिकांसाठी कमी खर्चात आम्ही अनेक सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहे, असे यावेळी डॉक्टर जितेंद्र गुप्ता म्हणाले. यावेळी या हॉस्पिटलमध्ये अनेक मान्यवरांनी भेट देऊन डॉक्टर जितेंद्र गुप्ता यांना शुभेच्छा दिल्या. आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत डॉक्टर जितेंद्र गुप्ता यांनी केले.
मैडम, ये इसके लिए हम प्रोसेस में अभी पेपर डालने वाले हैं. अभी जस्ट अभी स्टार्ट हुआ है, तो उसको कम से कम दो से तीन महीने लगते हैं, आयुष्मान भारत, बाकी सब मेडिक्लेम फैसिलिटीज़ के लिए. बाकी हम पेशेंट को एज अ कैश में भी पेशेंट को हम कम से कम खर्च में उसका इलाज करेंगे.
The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.